दिवाळीची जी काय खरेदी असते ती या राहुरी शहरातल्या बाजारपेठेमध्ये आम्ही उत्साहाने करत असतो. ऑनलाईन खरेदी किंवा पुण्या मुंबईला जाऊन, नगरला जाऊन खरेदी करण्यापेक्षा आपल्या गावामध्ये आपल्या व्यापाऱ्यांच्याकडून खरेदी करण्यामध्ये एक वेगळा आनंद असतो. आणि आज आम्ही सहकुटुंब उत्साहात लक्ष्मीपूजनाची, दिवाळीची, पाडव्याची सगळी खरेदी या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणे थोडं यावर्षी अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं, त्यामुळं थोडी बाजारपेठेमध्ये थोडंसं मंदीचं सावट यावर्षी दिसून आलं. पण तरी देखील सर्वांना आपल्या माध्यमातून यंदाच्या दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. या ऑनलाईन टाळून, बाहेरच्या शहरामधली खरेदी टाळून आपल्या स्थानिक बाजारपेठ समृद्ध करण्याकरता आपण सर्वांनीच, बऱ्याच जणांनी आवाहन केलं आणि निश्चितपणे राहुरीकरांनी देखील त्याला प्रतिसाद दिला. पुन्हा एकदा सर्व राहुरीकरांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो.